ठीक आहे, स्वतःची भूमिका एकनाथजी खडसे जाहीर करतील ते.
त्यांच्या मुलीच्या विषयी पण चाललेली चर्चा.
खडसेंची भेट घेणार आहात तुम्ही?
नाही, त्यांच्या मुली, त्यांची जी कन्या आहे ती आमच्या महिलाची राज्याची अध्यक्ष आहे. चांगल्या पद्धतीने राज्यामध्ये काम करतायत.
पण जळगाव जिल्ह्यात नाही झालं तसं काम.
ठीक आहे ना.
त्यावर काही आज होणार चर्चा किंवा मंथन?
हा, सगळ्यांचं मत ऐकून घेऊ काय तर.
शरद पवार गटामध्ये बरेचसे जे बाहेर पडलेले लोक होते ते परत शरद पवारांना येऊन मिळत आहेत. BRS मध्ये गेलेले भारत अलखे जे आहेत ते आज परत येत आहेत. त्यांनी शरद पवारांची
अरे बाबा, लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर लाईन लागलेली आहे. अनेक जिल्ह्यातनं अनेक नेते, आता कोणाला घ्यायचं कोणाला नाही हा प्रश्न शेवटी पवार साहेबांचा. आमचा तर सगळ्यांचा आग्रह होता जे गेले त्यांना घेऊच नाही अशा पद्धतीचा आग्रह आहे. पण शेवटी आता वरिष्ठ नेते एकत्र बसून ठरवतील काय करायचं. पण मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस जो पवार साहेबांचा पक्ष आहे त्या पक्षामध्ये येण्याची मोठ्या प्रमाणात रीघ लागलेली आहे, लाईन लागलेली आहे.
अजित पवार गटातले पण काही नेते
अनेक नेते, काही नाही अनेक
आमदार मंत्र्यांचा पण समावेश आहे त्यात.
आमदार मंत्री वगैरे नाही, मंत्र्याला कोणी घेणारही नाही. काही मोजके आमदार असतील जे काहीतरी छोट्याशा कारणामुळे गेले असतील, त्यांचा विचार पक्ष करेल. पण जे वरिष्ठ नेते आहेत त्या कोणालाही घेणार नाही अशा पद्धतीचा आमच्या पक्षाचा निर्णय आहे.
मागच्या वेळेस तुमचे माजी मंत्री आहेत सतीश पाटील आपले, त्यांनी सांगितलं होतं मागच्या वेळेस की अनिल भाईदास पाटील जे आहेत ते भाजपमध्ये जातील असा दावा त्यांनी केलेला होता. तुम्हाला काय वाटतं?
असं आता पुढे त्यांच्या पक्षामध्ये त्यांचा जो भारतीय जनता पार्टी आहे, एकनाथ शिंदेचा पक्ष आहे, अजितदादाचा पक्ष आहे, आता यांच्यामध्ये काय होतं काय नाही, मला चर्चा अशी आहे संपूर्ण की ह्या भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेला म्हणतील तुम्ही अलग लढा, अजितदादाच्या पक्षाला म्हणतील तुम्ही अलग लढा, मग आपण विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर एकत्र येऊ, अशा प्रकारची सुद्धा चर्चा आहे. त्याच्यामुळे ते तिन्ही पक्ष एकत्र लढतात की अलग अलग लढतात हा त्यांचा निर्णय. पण बाहेर जी चर्चा आहे की अलग अलग भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेला अलग लढायला लावणार, अजित पवारांना एक अलग लढायला लावणार, अशा पद्धतीची बाहेर चर्चा आहे.
तर अजित पवार गटाला कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढावं लागेल का मग? कारण आता निर्णय आता सुप्रीम कोर्टामध्ये आहे. सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे गटाची आणि राष्ट्रवादीची दोघांची सुनावणी होणार आहे.
19 तारखेला निर्णय पण आहे.
तुम्हाला काय वाटतं,
आता लवकरात लवकर सुनावणी होऊन त्याचा निर्णय होईल, निर्णय होऊ द्या, निर्णय झाल्यानंतर पाहू काय होतं.
कोणाच्या बाजूने लागेल निर्णय वाटतं तुम्हाला?
आम्हाला खात्री आहे की आमच्या पक्षाची भूमिका ही न्याय्य भूमिका आहे. सगळ्यांना माहीत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणी स्थापन केला, शरद पवार साहेबांनी स्थापन केला, त्याच्यामुळे आमची न्याय्य भूमिका आहे आणि कोर्टामध्ये जो निर्णय तो योग्य तो निर्णय तो राष्ट्रवादीचे काँग्रेस शरद पवारच्या बाजूने देतील अशी आम्हाला खात्री आहे.
आजच्या बैठकीला खडसे उपस्थित राहील?
नाही, आता सध्या त्यांचा अजून निर्णय व्हायचा आहे, एकदा निर्णय झाल्यानंतर पाहू काय तर.
तर त्यांनी राजीनामा दिलेला एकनाथ खडसेंनी असं सांगितलं जात आहे, मात्र अद्याप पण त्यांचा राजीनामा आपल्याकडून स्वीकारला गेलेला नाहीये. दुसरीकडे त्यांनी भाजपला पण पाठिंबा दिलेला आहे.
असं आहे, त्यांची काय भूमिका आहे ते स्वतः जाहीर करतील, त्यांच्या भूमिकेबद्दल मी काय बोलणार.
शिखर घोटाळ्याप्रकरणी मूळ.